अकोले शहरातून वाहणारी अमृतवाहिनी प्रवरा नदीच्या तीरावर वसलेले अकोले शहर आणि नदीच्या तीरावरच असलेल्या प्राचीन सिद्धेश्वर मंदिरात श्रावण निमित्त भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. या मंदिरात श्रावण निमित्त महिनाभर लघुरुद्र अभिषेक सुरू असतात. दर सोमवारी इथे जास्त गर्दी पाहायला मिळते. 1780 साली एका शेतकऱ्याला शेतात नांगरत असताना नांगराला या मंदिराचा कळस लागला. त्यानंतर इथे खोदकाम केल्यानंतर इथे हे भव्य मंदिर सापडले. हरतालिका या दिवशी इथे भाताने पिंड लिंपण्याची अनेक वर्षांची परंपरा आहे. यावर्षी या मंदिरातील सिद्धेश्वर शिवलिंग यावर विविध देवदेवतांच्या प्रतिमा ऋतुराज वैद्य यांनी साकारल्या. रविवारी मल्हारी मार्तंड भैरव याची प्रतिमा साकारण्यात आली. याच्या दर्शनासाठी आज भाविकांनी सायंकाळी गर्दी केली होती. अकोल्याचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर मंदिरात वर्षभर विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. अकोलेकर यामध्ये मोठ्या हिरिरीने सहभाग घेतात. यंदाच्या वर्षी शिव महादेवाची विविध रूपं साकारण्यात आली. ऋतुराज वैद्य यांनी ही संकल्पना मांडली आणि प्रत्यक्षात देखील आणली. त्यामुळे त्यांचे अकोले शहरात सर्वत्र कौतुक होत आहे.
आपण आत्ता अकोले येथील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर इथं आहोत आणि यावर्षी श्रावण मासानिमित्त आपण प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवांच्या संकल्पना घेऊन त्यांचे चेहरे अथवा त्यांचे मुखवटे हे सिद्धेश्वर महाराजांच्या पिंडीवरती साकारण्याचा प्रयत्न करतो. करते करविते हे महाराज आहेत, त्यामुळे संपूर्ण श्रेय सिद्धेश्वर महाराजांना जातं. आत्तापर्यंत इथं गुरुवारी नरसिंह सरस्वती, त्याच्यानंतर सोमवारी अमरनाथ, त्याच्यानंतर एकदा महाकालचा देखावा, त्याच्यानंतर एकदा वृद्धेश्वर, मढी येथील वृद्धेश्वर, असे वेगवेगळे देखावे इथं आम्ही पिंडीवरती बनवले. त्याच्यासाठी आम्ही कधी शाडूच्या मातीचा वापर केला, तर कधी आम्ही इथंच ज्या गोष्टी अवेलेबल आहेत, हे आपण सबंध एरिया पाहत असाल तर निसर्गरम्य परिसर आहे, पंचमहाभूतांनी व्यापलेला हा परिसर आहे. तर त्या पंचमहाभूतांचा आणि निसर्गातल्या वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करून देखील आम्ही इथं सजावट करण्याचा प्रयत्न केला. यामागचा उद्देश एकच आहे की त्या सजावटीला बघण्याच्या उद्देशाने का होईना पण भाविकांनी इथं यावं आणि रोज दर्शनाचा लाभ घ्यावा. महादेवासोबतच इथं जे देव विराजमान होतील, महादेवांची इच्छा असेल ते देव इथं विराजमान होतील, त्या देवांचं सुद्धा त्यांना दर्शन मिळावं आणि भक्तांनी प्रसन्न व्हावं. भक्तांची प्रसन्नता ही सुद्धा भगवंताची एक पावती असती. ती पावती मला रोज मिळते आणि जे काय आत्तापर्यंत चांगलं झालं किंवा इथनं सुद्धा पुढे काय होईल त्याचं संबंध श्रेय मी श्री सिद्धेश्वर महाराज आणि माझे गुरु सद्गुरू श्री शंकर महाराज यांच्या चरणी समर्पित करतो. धन्यवाद.